नमस्कार मित्रांनो, आज 18 डिसेंबर 2025. मित्रांनो, उरलेला डिसेंबर आणि येणारा जानेवारी थंडीचे 45 दिवस बाकी आहेत. या पिरियडमध्ये मित्रांनो, उत्तर भारतासह उत्तर भारतातील WDचा परिणाम राज्यावर कशा स्वरूपाचा होईल हा अंदाज आपण कुठल्याही मॉडेलविना चर्चेतून पाहू. त्यामुळे व्हिडिओ सविस्तर पहा, आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा, फॉलो करा. मित्रांनो, सध्या WD फार काही स्ट्रॉंगली WD उत्तर भारतावर येत नाहीत, परंतु तरीसुद्धा थंडी आहे. कारण ध्रुवीय प्रदेशातून येणारे जे वारे आहे यामध्ये काही प्रमाणात हिमालयावर ताडले जातात आणि तिथून पुढे हिमालयावर जो बर्फवृष्टी होते, या बर्फवृष्टीचा परिणाम म्हणून उत्तरेकडील मैदानी प्रदेशात सह मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्रात अगदी मित्रांनो ही थंडी तेलंगणा, कर्नाटकपर्यंत पोहोचलेली आहे, पोहोचणार आहे. मित्रांनो, जानेवारीमध्ये साधारणतः 2 WD येण्याची शक्यता आहे आणि ह्या 2 WDमुळे संपूर्ण जानेवारी हा थंड असेल. संपूर्ण जानेवारीमध्ये थंडीचं प्रमाण असेल. मित्रांनो, कुठेही थंडी कमी होणार नाही. <clears throat> स्थानिक थोड्याफार प्रमाणात थंडीचा चढउतार हा चालूच असतो, परंतु थंडीचे आता खऱ्या अर्थानं 45 दिवस उरलेले आहेत. मित्रांनो, त्यानंतर थंडी कशी असेल, काय असेल याचा अंदाज आपण नंतर सविस्तर घेऊ. परंतु सध्या तरी राज्यात कुठेही ढगाळ वातावरण नाही किंवा कुठेही पावसाची शक्यता नाही, कुठेही गारपिटीची शक्यता नाही. मित्रांनो, डिसेंबर आणि जानेवारीत कुठेही गारपीट होणार नाही हे लक्षात घ्या. फेब्रुवारीच्या मध्यानंतर गारपीट बळावत असते आणि मित्रांनो, साधारणतः गारपिटीसाठी लागणारे जे टेम्परेचर आहे त्या टेम्परेचरची एक आवश्यकता लागत असते. त्यामुळे फेब्रुवारीच्या मध्यानंतर मार्च एप्रिलमध्ये गारपिटीची शक्यता बळावत असते. कारण अशा कालखंडात उत्तरेकडून येणारे WD आणि दक्षिणेकडील जे उष्ण हवा आहे याचा संयोग होतो आणि गारपिटीची शक्यता निर्माण होत असते. तिचा अंदाज आपण वेळोवेळी त्या पिरियडमध्ये देऊ. सध्या तरी मित्रांनो, अतिशय उत्तम पद्धतीने आपला रब्बीचा हंगाम आहे, त्यामुळे बिनधास्त आपल्या शेतीची कामे करा, आपल्या पिकांचं संरक्षण करा. मित्रांनो, आपण पाठीमागे सांगितले होते की मोठ्या प्रमाणावर थंडीची लाट ही राज्यात डिसेंबरमध्ये असेल, जानेवारीमध्ये असेल आणि त्यामुळे पिकामध्ये काही प्रमाणात शेकोट्यासुद्धा कराव्या लागतील, पिकांचं संरक्षण करावं लागेल. अति थंडीपासून पिकांचं संरक्षण करणं हे अतिशय गरजेचं असतं आणि मला वाटतं ते येणाऱ्या काळात करावं लागेल. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.